तुम्ही आम्ही पुढे जातो पहिला, नंतर पाठी. तर नमस्कार मंडळी, तुमचा सर्वांचा आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनल जसे की KP mind वर सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, ह्या वर्षातील आता आपले बली आजचा दिवस म्हणजे एक बैलगाडी शर्यत शौकीनवालांचा एक आनंदाचा क्षण असतो, कारण आज बलिप्रतिपदा म्हणजे बळीराजाचा दिवस आहे. आज अनेक वर्षांपासून इतिहास आहे की बळीराजाच्या त्या दिवशी दिवाळीमध्ये आपले सर्व गाडा मालक व घोडागाडी मालक आपल्या घोड्यांना बैलांना चोंडी येथे आणतात आणि सर्वांचे खूप जुनी प्रथा चालू आहे. तर आज सुद्धा आपण तीच प्रथा बघण्यासाठी, ते बैल आणि घोडे बघण्यासाठी आज आपण आलो आहोत. तर काही आपले सर्वजण इथे आहेत, तर तुम्ही पाहू शकता. तर बाबू
अध्यक्ष साहेब नमस्कार.
घोडागाडी संघटनेचे अध्यक्ष बाबू शेठ वार्डे यांचं सर्वप्रथम दिवाळीचा तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद.
माझ्या गांधा पण
तर आज आपण चोंडी येथे आलो आहेत आणि त्यांच्या आज आपल्या मागे पाहू शकता घोडे सुद्धा आहेत. घोडागाडी झुंपून त्याने आज इकडे चोंडी येथे आणली आहे. तर त्यांच्याकडून ह्या प्रथेबद्दल आपण थोडीफार माहिती घेऊया. मला पहिल्यांदा सांगा, ही प्रथा आपली कधीपासून चालू आहे?
माझ्या आजोबा पंजोबांपासून ही घोड्यांची प्रथा आज पण आहेत आणि आम्ही घोडे बाळगलेले आहेत.
अच्छा
आणि आमच्या लग्नाच्या कामासाठी पण आम्ही वेगळे घोडे बाळगतो आणि शर्यतीचे आम्ही वेगळे घोडे बाळगतो.
अच्छा.
त्यांची शंभर दीडशे वर्षापासून ही परंपरा चालू आहे.
आणि तुम्ही शर्यतीमध्ये आपले सहभागी असता,
शर्यतीमध्ये पण आमचे कायम घोडे असतात, शर्यतीमध्ये कायम जातात, नंबरमध्ये पण कायम असतात.
तर आपल्या घोड्यांचे जरा आपल्या प्रेक्षकांना ओळख करून द्या, घोड्यांचं नाव सांगा जरा.
त्याचं नाव राजा.
राजा.
हा कर्नाटकवरून आणला. हा दीड लाखाची खरेदी आहे, या- या वर्षीच घेतला आपण.
आणि त्याचं नाव काय?
आणि त्याचं नाव सर्जा.
तो कुठून घेतला होता?
हा पण आम्ही कर्नाटकवरून आणला होता, सांगलीच्या तिकडनं घोडा आणला होता. पावणे दोन लाखाची खरेदी आहे.
हो का.
हा.
अतिशय सुंदर मित्रांनो पाहू शकता, अतिशय सुंदर या घोड्यांची देखरेख या अतिशय सुंदर इथे प्रथा. आपण सर्वप्रथम इकडे बैल घोडे वगैरे आले त्यांची माहिती करून घेऊ. तर तुम्ही आमचा आम्हाला वेळ दिला त्याबद्दल. तर पाहू शकता, अतिशय सुंदर इथे प्रथा. आपण सर्वप्रथम इकडे बैल घोडे वगैरे आले त्यांची मनाकाकांची जोडी आहे, कुठून जाणून घ्या. मनाका, तुम्ही आलात कुठून? तर आज किती वाजता निघालात तुम्ही घरून?
एकला दहा मिनिटं आता निघालो.
अच्छा, आणि मग आता घरी जाणार का?
हो, घरी जाणार.
कसे चालतात बैल, थकलेत का?
थकले म्हणजे पहिल्यांदाच सुटले आहेत त्याच्यामुळे नाही सुरुवात झाली.
बरोबर, ह्या वर्षाची सुरुवात नसेल झाली अजून शर्यत.
कापूसची हे चालू आहे ना हंगाम, त्याच्यामुळे काय ते वेळ नाही भेटत बैलगाडी झोपायला.
बरोबर बरोबर. तर आता घरी जाणार का थेट?
हो, घरी जाणार ते.
ठीक आहे, सावकाश सावकाश जाऊ द्या मग.
हो, चालेल.
आता आपल्या इथे पिंट्यादादा नार्वेकर, पिंट्यादादा दादा कोण ओळखत नाही असं नाही, कारण अलिबाग तालुक्यातील आपला बैलगाडी क्षेत्रातील एक नावाजलेले व्यक्तिमत्व आपल्या समोर आहे. दादा, पहिल्यांदा तुला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुला बळीप्रतिपदेच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. आणि आपली ही जी जुनी परंपरा आहे, बलिप्रतिपदेच्या दिवशी, बलिराजाच्या दिवशी सर्वजण आपल्या बैलजोडी झोपून या चोंडी येथे येतात. तसंच आपल्या प्रत्येक प्रत्येक वर्षी दरवर्षी आपला पिंट्या दादा आपली बैलजोडी इथे घेऊन येतो. तर आपण पिंट्यादादाकडून जाणून घेऊया. दादा, तू किती वर्ष साधारण इथं तुझी बैलजोडी घेऊन येतो?
आता मी मीच वीस वर्ष गाडीवर बसतोय स्वतः.
अच्छा,
मा- माझ्या पुढे गुरु आहे, त्याच्या तिथे बसायचे, आता पण तेच बसतायत. त्या इथून पुढे आम्ही इथपासून आमच्या फेऱ्याला चालू होतं, प्रॅक्टिस चालू होते. अशी आमची सर म्हणजे बळीराजा झाला की आम्ही बंदरात चालू होतो असा विषय. म्हणजे पहिले प्रथम सर्वात पूजा झाली होते ती बळी प्रतिपदेला, आणि तिथून तो स्टार्ट होतो फेरे शर्यती सर्व इथून चालू होतो. सर्व
सर्व बैलजोड्या आल्या त्या सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
ही करमळ्यांची करमळे दोन्ही भाव सख्य म्हणजे गुंड्या करमळे आणि कल्पेश करमळे. ठीक आहे. आपले.
आपले आब्या दादा सुद्धा आज इथे चोंडी येथे उपस्थित झाले आपले बैल घेऊन. तर आपण ही गाडी आता किती वाजता सुटलेत घरून?
अडीच अडीच वाजता सोडले.
मग तुम्ही दरवर्षी येता का चोंडीला बलिप्रथेच्या दिवशी?
दर दरवर्षी दर हो दरवर्षी.
तर ही शंभर टक्के पाहू शकता आपल्या इथे चोंडी इथे आपल्या बैलगाडीवान सुद्धा आलेत आणि घोडागाडी सुद्धा आलेत. तर हा घोडा तुम्ही सर्वांनी पाहिला, सर्वांच्या परिचयाचा असेल. शेरा नाव आहे, कारण याने अखंड अलिबाग तालुक्यात याच्या हवा करून ठेवलंय, कारण ह्याच्या वेगाच्या जोरावर त्यानं आपलं नाव उंचवलंय. आणि शेरा हे म्हटलं तर अतिशय छोट्या मुलांच्या तोंडावर सुद्धा येणार असं शेरा हे नाव त्याने आपलं मोठे केलंय. तो तो सुद्धा आज आपल्या ही प्रथा जी बलिप्रतिपदेनिमित्त चोंडीला ज्या बैलगाडी व घोडागाडी येतात त्यांच्यात सहभागी झाला आणि आपल्या या परंपरेची शोभा वाढवले. तर मागच्या वर्षीचा हा किंग ठरलेला आहे आपला शेरा. तर पुढील वाटचालीसाठी त्याला आपण शुभेच्छा देऊया. सर्वप्रथम आपल्या या सर्व मंडळीला दिवाळी व बलिप्रतिपदेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्याला जरा शेराबद्दल तुम्ही जरा माहिती सांगा.
शिवदास भाई बोला.
ठिकाणी घेऊन येतात. आणि कसं वाटतंय आज बैलांचा जोश कसं वाटतंय तुम्हाला?
हो, मस्त आहे.
पहिल्यांदा जोडलं का ह्या वर्षातले?
हो, आ- पहिल्यांदाच हो, सुरुवात आहे.
सुरुवात असेल ना? तर सावकाश सावकाश तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि धन्यवाद.
Okay, thank you. तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी सुद्धा तुम्हाला शुभेच्छा.
हो, thank you, thank you.
धन्यवाद.
मंडळी, आपल्या इथे पाहू शकता चोंडी इथे आलेला बैलजोडी सजावट पाहू शकता, अतिशय सुंदर अप्रतिम अशा बैलांना सजवले आहेत. आणि आपल्या बैलांचं दादा जरा नाव सांगा.
त्याचा सोनू, त्याचा पाहिजे.
सोनू आणि बैजा. तर ते आता गरम आहेत कारण ते आता चालत आलेत, त्याच्यामुळे ती शांत उभी राहत नाही, पण अतिशय सुंदर बैलजोडी आहेत. आणि आपले ओंकार दादा कदम, आपले उत्कृष्ट गाडीवान ज्यांना म्हटलं जातं असे आपले ओंकार दादा सुद्धा आहेत इथे. तर दादा तुम्ही किती वर्ष आता या ही प्रथा किती वर्ष चालू आहे?
जवळजवळ पंचवीस तीस वर्ष चालू आहे.
अच्छा. तर आपल्या बैलगाडी शर्यतीचे अध्यक्ष आपल्या आजोबा, तर तुम्हाला पहिल्यांदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुला सुद्धा माझ्या
धन्यवाद धन्यवाद. तर ही आपली जी प्रथा आहे बली प्रतिपदेच्या प्रतिपदेच्या दिवशी जी बैलगाडीवान आपले बैल व घोडागाडी इथे चोंडीला आणतात, ही किती वर्ष जुनी परंपरा आहे साधारण?
मला झाले असतील तीनशे वर्ष नक्की होतील याला, कारण ही परंपरा का आची नाही ना.
अच्छा, बरोबर बरोबर
हा, शेतकऱ्याचा कसा आहे, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. बैलगाडी हा त्याचा कसा आवडीचा जिव्हाळ्याचा. आणि एकदा शेतीचं काम आटपली आणि नवीन हंगाम जी सुरुवात सुरुवात असते हंगामाला शे याला, तर त्यावेळेला बळी प्रतिपदेचं मुहूर्त, या मुहूर्ताच्या याला बैलगाडी झुंपून नवीन वर्षाची सुरुवात करतोय शेतकरी. आणि ही आपली म्हणजे चोंडी चोंडी या नाक्याचं वैशिष्ट्य आहे की सर्व गावातले बाजूच्या सर्व गावातले लोक चोंडी नाक्यावर येऊन आपले बैल जे पाव चार महिने सांभाळलेले असतात, हिरवी चार खाऊन त्यांना वगैरे, आणि त्यांना चार महिन्यानंतर बाळगल्यानंतर पहिला मुहूर्त म्हणून चोंडी नाक्यावर मुहूर्तासाठी आज आणले होते, त्याप्रमाणे आपण ह्या ठिकाणी मुहूर्ताला आणलेले आहेत सर्वांनी. धन्यवाद.
बरोबर. तर ही आता म्हणजे सर्व बैलगाडी चालक मालक यांच्यासाठी एक सुरुवात असते, ह्या नवीन हंगामाची नवीन पर्वाची एक सुरुवात असते. त्यासाठी आपला प्रत्येक शेतकरी बांधव व बैलगाडा शर्यत मालक प्रेम प्रेमी आपल्या बैलांना खूप सुंदररित्या सजवून सुद्धा इकडे आपल्या बैलांना फेरी मारण्यासाठी आणतात. तर ही अतिशय जुनी परंपरा आज आहे इथे. तर आपल्या बैलगाडी संघटनेचे बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आज आपल्या समोर आहेत, त्यांनी आपल्याला खूप अतिशय सुंदर अशी माहिती दिली. तर त्यांना आपण विचारूया, ह्या शर्यतीचे सीझन आता ह्या वर्षी सुद्धा चालू होतील, तर आता साधारण किती दिवस जातील आपल्या बैलगाडी शर्यती चालू व्हायला?
बैलगाडी शर्यत आता या मुहूर्तापासून एक महिना तरी म्हणजे कमीत कमी आठ प्रॅक्टिस तरी लागतात. आठ प्रॅक्टिस नंतर आपल्या शर्यतीला अं, शर्यतीला सुरुवात होईल.
बरोबर, आठ प्रॅक्टिस नंतर आपले बैल रंगात येतात, आपले शर्यत खेळण्यासाठी बैलांची तयारी होते. तर साधारणतः आठ प्रॅक्टिस तरी गरजेचे असतात.
म्हणजे डिसेंबर पर्यंत शर्यत चालू होईल.
बरोबर. तर हे सीझन गेल्या वर्षीचं सुद्धा खूप सुंदर सीझन गेलं, तर हे सीझन सुद्धा आपलं बैलगाडी शर्यतीचं गुणागोविंदानं व अतिशय सुबकरित्या पार पडावं असे आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि आपल्या या आजच्या पहिला जो मुहूर्त आहे त्याला शुभारंभ करूया. तर अतिशय सुंदररित्या आपल्या बैलांना सजवलं आहे, बैलांची मेहनत सुद्धा करीत आहेत. परंतु आज आपल्या या बैलगाडी शर्यतींना खरोखर खऱ्या अर्थाने आज सुरुवात होईल, कारण ह्या सीझनला म्हणजे बलिप्रथे हा एक शुभ मुहूर्त मानला जातो आणि शर्यतीची सुरुवात म्हणजे बैलांची प्रॅक्टिस सुद्धा सुरू केली जाते. तर आज आजपासून बैलांची प्रॅक्टिस सुरू होणार आणि थोड्याच दिवसात नक्कीच आपल्याला बैलगाडी शर्यती सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार लवकरात लवकर. तर खरोखर सुंदर आपल्या बैलांना सजवलं. तुम्हाला दिलेल्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा व बलिप्रतिपदेच्या सुद्धा तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
सोबत आपल्या समोर जी बैलजोडी पाहू शकता ती सर्व तुम्हाला माहितीच असेल, फायनल सम्राट म्हणून ओळखले जाते असे आपले बाबू वडवल यांची आज गाडी आपल्या समोर आहे. तर सर्वप्रथम या सर्व मंडळीला आपल्याकडून दिवाळीची व आपल्या बलिप्रतिपदेचे हार्दिक शुभेच्छा. व आता तुम्ही या या बैलगाडी शर्यत प्रथा म्हणजे ही आता आपली साधारणपणे बैलगाडी शर्यतीला पर्वाची पहिली पहिली बैलजोडी झोपणे असेल, म्हणजे इथून आपल्या पर्वाला सुरुवात होते. तर तुम्ही इथे किती वर्ष बलिप्रतिपदेला आपली गाडी झोपून चोंडीला येता?
ही वडिलोपार्जित परंपरा आहे, वडिलोपार्जित परंपरा आहे. आजोबांनी चालवली, वडिलांनी चालवली, आता आमची तिसरी पिढी चालू आहे. त्यामुळे ही तिसरी पिढी आता या ही परंपरा जपत आहे.
तर अनेक पिढ्यानपिढ्या ही परंपरा चालू ठेवण्याचं काम आपले शेतकरी बांधव, आपले बळीराजा जसे की बैलप्रेमी, घोडागाडी शर्यत प्रेमी सर्वजण आपल्या बैल बैलांना अतिशय सुंदर, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये आपल्या बैलांना किती अतिशय सुंदररित्या सजवले आहेत, खूप आकर्षक असे बैल दिसतात आणि सर्व मंडळी सुद्धा त्यांच्या मागे सर्वजण आपल्या आनंदाने सर्वजण आपल्या गाडीच्या मागे बैलांच्या मागे येतात. तर अशा पद्धतीने हा सण साजरा केला जातो. तर आपण यांच्याकडून आपल्या बैलांची नावं सर्वांना माहिती असेल तरी सुद्धा पुन्हा एकदा आपण बैलांची नावं सुद्धा विचारूया.
हा आहे मोरकी पाहिजे, हा आहे बुलेट पाहिजे.
मोरकी बैजा, मोरकी बैजा आणि बुलेट बैजा अशी अतिशय सुंदर आणि नावाजलेली बैलांची नावं आज आपल्या समोर आहेत.
गेल्या वर्षी टॉप मध्ये होती ती.
गेल्या वर्षीचे टॉपचे खेळाडू म्हणायला काही हरकत नाही, कारण अनेक फायनल त्यांनी आपल्या जोरावर, आपल्या वेगाच्या जोरावर मारले आहेत. तर या वर्षी सुद्धा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि हे पर्व तुमच्यासाठी आनंदाचं आणि विजयाचं जावं.
Thank you.
धन्यवाद.